नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 जानेवारी सायंकाळचे 5:45 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच राज्यातील वातावरणात बदल होऊन कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण किंवा हलक्या थेंबांची शक्यता राहील याबाबतचा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम थंडीबाबत बोलायचं झालं, आजही विदर्भाच्या भागांमध्ये कडाक्याची थंडी होती. मराठवाड्याचे उत्तर भाग, उत्तर मध्य महाराष्ट्रात चांगली थंडी होती. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही सर्वसाधारणाच्या आसपास थंडी होती आणि कोकणातही सर्वसाधारणाच्या आसपास थंडी होती. तुम्ही सरासरीच्या नकाशातही पाहू शकता की विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये तापमान सरासरीहून खूप खाली घसरले. बाकी मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याचे थोडेसे राहिलेले भाग सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून थोडंसं तापमान कमी पाहायला मिळतंय. यानंतर वाऱ्याची स्थिती सध्या पाहिली तर उत्तरेकडून येणारे वारे विदर्भावाटे आपल्या राज्यात पोहोचत आहेत. त्यामुळे विदर्भात खास करून बऱ्यापैकी थंडीची तीव्रता ही आपल्याला विशेष करून दिसत आहे. बाकी राज्याच्या दक्षिण भागात थोडेसे वाऱ्यांची दिशा बदलते, पूर्वेकडून थोडंसं वारे येत आहेत, थोडासा वाऱ्याचा वेग वाढलेला आहे, त्यामुळे थंडी आहे जास्त असं जाणवत आहे. मात्र ही थंडी कमी दिवसाची राहील, कारण बंगालच्या उपसागरात असलेली चक्राकार स्थिती आणि त्यातून येणारे बाष्पयुक्त वारे आणि इकडे उत्तरेकडे पश्चिमी आवर्त उद्या रात्रीपासून येईल. चक्राकार वारे राजस्थानवरती बनतील आणि राज्यात वाऱ्याची दिशा ही बदलेल आणि ढगाळ हवामान उद्यापासून किंवा परवा सकाळपासून आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे राज्यातील वातावरणात बदल तर होणार आहे. सध्या पावसाचे ढग कुठेही नाहीत, कोरडं हवामान आहे. मात्र 11 तारखेला मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये तसेच लागून असलेल्या मराठवाड्याच्या उत्तरेकडील काही भाग असतील, ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात राहील आणि झाले तर क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये हलके थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाचा धोका सध्या नाही, ढगाळ हवामान मात्र होण्याची शक्यता आहे. ढग इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरकडे सुद्धा पाहायला मिळतील. मराठवाड्याच्या उत्तर भाग आणि पश्चिम विदर्भातही ढगाळ हवामान पाहायला मिळेल, मात्र विशेष काय पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.